6 डिसेंबर 1956, भारतीय इतिहासातील ती कटू सकाळ. भारताला मार्गदर्शन करणारे महान विचारवंत भारतरत्न DrBabasahebAmbedkar यांचं निधन झाल्याची बातमी देशभर वणव्यासारखी पसरली. हजारोची नव्हे तर लाखोच्या संख्येने जनसमुदाय त्यांच्या अखेरच्या दर्शनासाठी ओसंडून आली. त्या दुःखाच्या लाटात एक माणूस मात्र शांत उभा होता. डोळ्याच्या कोपऱ्यातलं पाणी पुसत एक मोठा निर्णय घेतला. हे क्षण फक्त डोळ्यांनी नाही तर काळाच्या पडद्यावर कायमचे जतन झाले पाहिजे. हा निर्णय घेणारा अवलिया म्हणजे नामदेव व्हटकर. हातात पैसा नाही, साधन नाही, पण बाबासाहेबावर प्रचंड प्रेम आणि भक्ती अशी की स्वतःचा स्टुडिओ विकलं, घर विकलं आणि कॅमेरा, फिल्म आणि आवश्यक साहित्य घेऊन तो थेट महापरिनिर्वाणाच्या त्या ऐतिहासिक क्षणाला कैद करायला निघाला. नामदेव व्हटकर फक्त कॅमेरामॅन नव्हते, ते लेखक, कादंबरीकार, लोककलाभ्यासक, संगीतकार, स्वातंत्र्य सैनिक, प्रशासक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वंचिताच्या प्रश्नावर आवाज बुलंद करणारे एक प्रखर बुद्धिवंत होते. सगळीकडे रडणारे चेहरे, पूर्ण वातावरण शोकाकुळ झालं होतं आणि त्यात नामदेव व्हटकर एकटक उभे राहून त्या क्षणांना इतिहासामध्ये अमर करत होते. आज आपण पाहतो तो DrBabasahebAmbedkar यांचा महापरिनिर्वाणाचा एकमेव मूळ चित्रपट डॉक्टर आंबेडकर महापरिनिर्वाण. आज त्या महान माणसाने स्वतःच्या आयुष्याची पुंजी लावून डॉक्युमेंटरी तयार केली. 6 डिसेंबर आठवले की आजही मन हेलावतो, पण त्या काळजावर ओरखडा उमटवणाऱ्या दिवसाला अमरत्व दिलं ते साध्या कॅमेरा मागच्या महापुरुषाने. तुम्ही हा डॉक्युमेंटरी चित्रपट पाहिला आहे का?